कालची जी दगदग माझी झाली होती प्रवासामध्ये, जो बसचा ॲक्सिडेंट तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितला आमचा, त्यावरून अक्षरशः थरकाप व्हायला होत होतं. पटकन असं सकाळी उठून आज गुरुपौर्णिमानिमित्त म्हटलं आंघोळ करावी आणि मुलांचं म्हणजे माझ्या शिवबाचा तर पहिला गुरुपौर्णिमा होती शाळेमध्ये, त्यामुळे म्हटलं आजचा दिवस कितीही टेन्शनदायक असला तरी वायाला घालवायचा नाही. माझ्या बाळाला शाळेत पाठवणं गरजेचं आहे, कारण त्याला गुरुपौर्णिमा काय ते कळणं खूप महत्त्वाचं. हो, तर मुलांच्या आधी मी दरवेळा उठण्याचा प्रयत्न करते, पण माझ्या आधी हा शिवबाच उठलेला असतो आणि मला नेहमी म्हणतो की आई उठ, आई उठ. ठीक आहे, तर आधी उठून आम्ही सर्वात पहिला आंघोळ वगैरे केली, किचन कट्टा वगैरे रात्रीला आवरून ठेवलेला. देवपूजा मी मोस्टली वैशू आणि शिवला इन्व्हॉल्व करूनच करत असते, फार जास्त नाही पण थोडीफारच. त्यानंतर आज गुरुपौर्णिमानिमित्त घरामध्ये मी हे हर्षू क्रिएशन ह्यांच्याकडून एक फ्रेम मागवली होती, जे की माझ्या हॉलला आणि एकदम घराला पूर्ण पॉझिटिव्ह इम्पॅक्ट देते. कारण या घरामध्ये आपण ते सगळेच देव आणलेले नाही आहे, फार मोजकेच देव घेऊन आले. तर मग मला हॉलमध्ये पण एक छान अशी वाईब हवी होती, कारण आमच्या घरात कायम महालक्ष्मीचा फोटो असतो, तर या घरामध्ये स्वामी समर्थ आहेत आणि पुण्याच्या घरामध्ये महालक्ष्मीचा फोटो आहे. तर गुरुपौर्णिमानिमित्त मुलांनी एकदम मस्तपैकी येऊन पाया पडले, कारण वैशूला स्कूलमध्ये सांगितलं आहे की आपल्या आईचे रोज पाया पडायचे असतात, पण तिने आज गुरुपौर्णिमानिमित्त मस्त पाया पडली. आणि मला बरेच बरेच जवळपास 1000पेक्षा जास्त फेसबुक, यूट्यूब आणि इन्स्टावरती कमेंट आली की ताई मुलाला प्लास्टिकचा टिफिन देऊ नको. तेवढ्यासाठी येणाऱ्या वीकेंडला मी डीमार्टला जाऊन छानपैकी स्टीलचा टिफिन माझ्या बाळासाठी घेऊन येईल. आणि हां, बॉटल मात्र स्टीलचीच आहे, फक्त वरती ते सिपर प्लास्टिकचा आहे.
स्कूलला जायचे. स्कूलला जायचंय. स्कूलला जायचं. स्कूलला जायचे. हा?
वरती.
वरती नाही जायचं, स्कूलला जायचे.
तू वरती गेला तर आम्ही काही येऊ नाही शकत का वरती?
स्कूलला जायचे. होय.
मुलांच्या स्कूलच्या ग्रुपमध्ये मेसेज होता की मुलांनी गुलाबाचं फूल किंवा टीचरांसाठी काहीतरी भेटवस्तू किंवा ग्रीटिंग कार्ड वगैरे बनवावं. स्कूलमध्ये कार्यक्रम असल्यानिमित्त हे सगळ्या गोष्टी होत्या. तर मी छानपैकी दोघांसाठी गुलाबाचं फूल घेतलं, वैशूच्या टीचरला द्यायला काही भेटवस्तू पण घेतल्या होत्या, कानातले वगैरे क्लचर्स. आणि त्यानंतर आमचं सकाळचं रुटीन जे ॲपल आणि बनाना वगैरे असतं, कधी ऑरेंजेस पण असतात.
शिवबाला अजून शाळेत जायची तेवढी सवय नाही आहे. आजचा तिसराच दिवस आहे त्याचा शाळेत जायचा आणि ते पण गुरुपौर्णिमा होती. म्हटलं चला नाही, हे छोटे मोठे जे सण असतात ते मुलांना माहिती पडलेच पाहिजे. पहिली गुरु तर आपल्या घरामध्ये आई असते, वडील असतात, आजोबा आजी असतात, हे तर आहेच, परंतु आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपले जे गुरु असतात हे त्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी त्याला आज पाठवलं. पूर्वी मी फ्लॅटमध्ये राहत होते तर हे असे हरमालची गाडी आली की मला कळतच नव्हतं, पण आत्ता हे दारामध्ये अशी हरमालची गाडी बघितली आणि त्याला सोडून मी लगेचच ते सगळं छोट्या मोठ्या गोष्टी होत्या ना, मग मस्तपैकी मी त्या खरेदी केल्या आणि ते काय काय घेतलं तुम्हाला लवकरच कळेल. मग जेवायला बसले, आलू पराठा मी आणि वैशू खात असताना तिच्या बाबाचा कॉल हा कंपल्सरी आहे. त्यांनी जेवू दे किंवा आम्ही जेवू दे, आम्ही एक म्हणजे बसताना जेवताना आम्ही एकत्र एकमेकांना कॉल करतोच करतो. आणि त्याचं आत्ता तर पूर्वीपेक्षा जास्त कॉल यायला लागला आहे. अगदी कॉल करून एवढंच म्हणेल, नम्रता ओके आहेस ना, काय चाललं आहे, मुलं काय करतात, एवढं बोलून पण तो ठेवून देतो. मग कधी कधी कामावर असताना 15-15 20-20 मिनटं पण बराच वेळ गप्पा होतात. तर मंडळी असं आहे ना की थोडंसं लांब राहिल्यामुळे थोडीशी जाणीवसुद्धा कळते एकमेकांची, पण हे एक भारी रिलेशन फील होतं आहे मला. त्यानंतर हे जे टॉप आहे ना, तर त्याची लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा.
तर आता वैष्णवी कॅबनं जाते आहे, बसने जाते स्कूलच्या, त्यामुळे टेन्शन गेले. आता 12 वाजले बरोबर आणि वैष्णवी गेली आहे स्कूलला. आता घरामध्ये जो पसारा उडालेला आहे ना सकाळपासूनचा, तो आता पहिला झाडू पोछा मारायचा आणि मग शिवबाला घेऊन यायचं, त्याला झोपी घालायचं आणि त्यानंतर मग माझं सगळं व्यवस्थित झालेलं असेल. स्वतःकडे बघायला अजिबात वेळ नाही आहे, पटपट पटपट आवरून घेते. आणि हा बरेच लोक म्हणतात की व्हिडिओ करण्यापेक्षा जर तू घरातली कामं आवरली तर बरं होईल. तर मंडळी, जर मी घरातली नुसती कामच आवरली तर मला पैसा कुठून मिळणार? बरेचसे माझे फॉलोअर्स आहेत ज्यांना मी आवडते सुद्धा, त्यांच्यासाठी मी ॲक्च्युली ब्लॉग करत असते. चला तर मग पटपट पटपट आवरून घेते.
आता गेल्या काही दिवसांपासून आपले बरेच न्यू व्ह्युअर्स आहेत, न्यू फॉलोअर्स आहेत, तर त्यांचे कमेंट्स सतत येतात. त्यातली एक कमेंट मी उचलली की ताई तू आणि तुझे मिस्टर एकमेकांपासून लांब का राहतात? तर मंडळी काही नाही आहे, आम्ही आत्तापर्यंत एकत्रच होतो. फक्त काय आहे ना की त्याची नोकरी पुण्यात आहे आणि वैष्णवीची शाळा ही नाशिकला आहे. आता नाशिकला का राहतो आहे ह्याच्या मागे जवळपास एक कारण नाही आहे, 2 ते 3 कारण आहे. ते पाहिजे असेल तर मी हवं तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. आणि हा बऱ्याच लोकांचा गैरसमजसुद्धा आहे की आमच्यात काही प्रॉब्लेम्स आहेत का, तर अजिबात नाही. दिवसातनं 5 ते 6 कॉल्स आमचे एकमेकांना होतात. त्याला माझी काळजी, मला त्याची काळजी, एकमेकांची काळजी आहे, प्रेम आहे, सगळं काही आहे.
फक्त मुलांच्या रिस्पॉन्सिबिलिटीसाठी थोडंफार काही कॉम्प्रोमाइज केलं आहे आम्ही गोष्टी आणि मी 1 ते 2 वर्ष नाशिकला असणार आहे. ठीक आहे. तर वैशूच्या शाळेचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, काही डॉक्युमेंट्स क्लिअर नव्हते आणि त्याची TC पण निघत नव्हती नाशिकच्या शाळेतनं. प्लस बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या पाहिजे असेल तर मी नेक्स्ट व्लॉगला शेअर करेल. ठीक आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल आमच्यात काहीही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की काही प्रॉब्लेम्स आहेत आमच्यात, तर अजिबात नाही तसं काही. ठीक आहे. तर घरातलं शिवबाला सोडलं आणि लगेच वैशू पण गेली. तुम्ही पाहू शकता घड्याळामध्ये जवळपास 12:30 वाजले आहेत. 1 वाजता शिवचरणला पिकअप करायचं आहे आणि त्यानंतर मग त्याला खाऊ घालायचं, पिऊ घालायचं. त्याच्या आधी मी घरातलं सगळं झाडू पोछा वगैरे करून घेतला. तसं हे सकाळी पण होतं, परंतु दोन्ही मुलं एकत्र जेव्हा असतात ना तेव्हा घराची दशा म्हणजे घाणेरडी झालेली असते. पण मी त्यांना सांगते की तुमच्याकडे आहे 1 तास 2 तास वेळ, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही करा. त्यानंतर वरच्या रूमची पण साफसफाई केली, पण मी ट्रायपॉड लावून बसले नाही, कारण की बघा 12:30 ते 1च्या दरम्यान सगळंच आवरायचं होतं आणि फायनली 1ला 10 मिनटं कमी आहे, तुम्ही घड्याळात पाहू शकताय आणि माझं सगळं आवरलं आहे, पण माझं केस मात्र वाळलेले नाही आहे. तर आता मी तसाच आंबाडा घालते आणि दिवसभर केस वाळवेल, पण आता शिवबाला आणायला जायचं आहे. ठीक आहे. तर म्हणजे अजिबात कंबर टेकायला पण वेळ नसते आणि लोकं म्हणतात की ताई तुझं वजन कसं काय कमी आहे, तर मग हेच एक कारण आहे की कंटिन्यू माझं काम चालूच असते. तरी पण आता थोडंसं लक्ष द्यायचं, थोडं कंबर आणि पोटाकडे म्हणजे दिसत नाही पण मला वाटते की थोडंसं ते आहे, मला ते कमी करायचं, मग त्यावरती आपण लवकरच ब्लॉग करू.
शिब्बा, काय केलं तू स्कूलमध्ये? तू स्कूलमध्ये काय केलं बाळा? तू रडला स्कूलमध्ये?
हा.
रडायचे नसते. आणि काय काय केलं स्कूलमध्ये? मॅडम काय बोलली?
मॅडम.
बसला होता?
हा.
गुरु ब्रह्मा म्हटला?
हा.
कसा म्हटला?
मला नाही.
गुरु ब्रह्मा कसा म्हटला?
हा. मला.
सखी कलेक्शन कडून खूप सुंदर अशी साडी मागवलेली आहे. ती म्हणजे बघा बॉलिवूड स्टाईल साडी आहे, जरी वर्क केलेला आहे. साडी तर सुंदर आहेच, कलर कॉम्बिनेशन देखील खूप सुंदर आहे, पण त्याही पेक्षा जास्त सुंदर म्हणजे काय माहिती का, म्हणजे हे ब्लाऊज. ह्या साडीचं मेन अट्रॅक्शन म्हणजे हे ब्लाऊज होतं आणि त्यामुळे मी मागवलेली. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर अशी भरीव काम केलेलं आहे पूर्ण ब्लाऊज मध्ये. हे फुल लेंथ मध्ये तुम्हाला काम दिलेलं आहे, फुल ऑन हेवी वर्क केलेलं आहे टिकल्यांचं आणि एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धा खूप सुंदर, एकदम जरी वर्क केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम भरभरून तुम्हाला पाहिजे त्या प्रकारचे तुम्ही डिझायनर ब्लाऊज शिवू शकताय. त्यानंतर म्हणजे हे बघा ब्लाऊज साडी किती सुंदर आहे, तुम्ही पाहू शकताय. मी लगेचच फॉल पिकोला टाकते जाऊ. किती सुंदर असा लुक येतोय घातल्यानंतर साडीचा, एकदम असा रिच कलर आहे, पूर्ण साडीमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आहे, प्लस सुंदर असं काम केलेलं आहे बघा, जरी वर्क आहे. तर या साडीवरती तुम्ही येणाऱ्या फेस्टिवल सीझन मध्ये खूप छान छान पद्धतीने फोटोशूट, व्हिडिओ शूट करू शकताय. त्याचबरोबर जर तुम्हाला येणाऱ्या राखीमध्ये कुणा आपल्या बहिणीला किंवा कोणाला गिफ्ट द्यायचे असेल तर तुम्ही देऊ सुद्धा शकता. तर अशी ही सुंदर साडी लवकरच मी नेसेल आणि तुम्हाला छानसा व्हिडिओ बघायला मिळेल ह्या साडीवरचा. तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा. चलो, thank you Sakhi collection.